Dnyaneshwar More, Asclepius fighter. मी आज आलो आहे येवला तालुक्यातील कोळगाव या गावी. तर आम्ही इथं आपल्या AWPLचे म्हणजे ॲस्क्लेपियसचे आयुर्वेदिक औषध दिले होते. तर त्यांना काय प्रॉब्लेम होता, त्यांना आपल्या औषध दिल्यानंतर कसा फरक पडला, तर आपण त्यांच्या तोंड ऐकूया. तर काका नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
भास्कर तुकाराम चव्हाण.
हां, कोळगाव.
हा, कोळगाव.
बरं, तुम्हाला काय त्रास होता?
मला डोळ्याचाच त्रास होता.
काय त्रास होता डोळ्यांचा?
दिसायला म्हणजे एका डोळ्यानं काहीच दिसत नव्हतं.
बरं.
आता दिसायला लागलं. मला एक झाड आहे ना, एका डोळ्यानं अशी भुरके दिसत्या आणि एका डोळ्यानं चांगलं दिसतं.
हां. हां.
नाही तर मला माणूस जे ओळखू येत नव्हता.
हां.
5-10 फुटावर सुद्धा माणूस ओळखू येत नव्हता.
आणि आता औषधं घेतल्यानंतर?
मग मला आता ओळखू येत्या आणि चालता येतं.
हां.
खड्डे खुड्डे दिसतं, नाही तर दिसत नव्हते खड्डे.
बरं बरं, चालेल चालेल. तुम्ही किती दिवसापासून ॲस्क्लेपियसचे औषध घेताय?
हे 15 दिवस झाले मला.
बरं बरं. आणि या औषधाची माहिती कोणा दिली होती?
ही भगवान भाऊना दिली ती नगरसूलच्या.
बरं, तर तुम्ही कोणते कोणते औषधं घेतले होते? तुम्ही औषध घेतलं होतं
तिचे नावं नाही वाचते.
ओमेगा डॉग, त्याच्यानंतर I drop, त्याच्यानंतर पंचतुलसी या औषध तुम्ही घेतले होते. तर तुम्ही काय सांगू शकता इतरांना?
इतराला सांगा मला गुण आला भाऊ, मला दिसतं.
हां.
मग ज्याला घ्यायचे असले ते घेतील मग.
बरं बरं, चालेल चालेल. तर धन्यवाद. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर कोणाला असा काही प्रॉब्लेम असेल तर दिलेल्या स्क्रीनवर तुम्ही नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. जे असली केस, जे असली केस, जे असली. Thank you.